ए नितेश, पुढे सरक, सरक पुढे नितेश.
काळे साहेब, तुम्ही भेट घेतली, काय संवाद झाला या ठिकाणी आता?
सर्वप्रथम मी जरांगे पाटील साहेबांना भेटायला यासाठी आलो होतो की दोन हजार चोवीसच्या लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्यांना भेटायला यावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून मी पाच तारखेलाच विचारपूस केली, परंतु ते रायगडला गेलेले असल्यामुळे माझी भेट होऊ शकली नाही. म्हणून मुद्दाम आज दिल्लीहून आल्या आल्या पहिल्यांदा जरांगे पाटील साहेबांची भेट घ्यावी या उद्देशाने आज अंतरवाली साहेबांनंतर कळलं की त्यांनी तीन दिवसाचं उपोषण, तीन दिवसापासूनचं उपोषण सुरू केलेलं आहे आणि ज्या शासनाकडे मागण्या प्रलंबित आहेत त्या मागण्यासाठी ते उपोषण करताय. तर त्या उपोषणाला सुद्धा या निमित्ताने भेट झाली आणि या मतदारसंघाने ज्या ठिकाणी जालना लोकसभा मतदारसंघ येतो त्या जिल्ह्यातच जरांगे पाटील साहेबाचं आंदोलनाचं केंद्र आहे. निश्चितपणाने या आंदोलनाला माझा पाठिंबा राहीलच, तो काही विषय वेगळा नाही, परंतु त्याचबरोबर शासन दरबारी आपल्या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने आम्ही त्यांना भेटून यासाठीच जातोय की आपल्याला शासन दरबारी जी जरांगे पाटलाची भूमिका आहे किंबहुना मागण्या आहे समाजाच्या, त्या शासन दरबारी मांडायच्या आणि त्या जास्तीत जास्त लवकरात लवकर त्यांना जास्त दिवस कसं उपोषणाला बसवता येणार नाही, कमीत कमी दिवस कसे बसता येईल त्याचा विचार करण्याच्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे. धन्यवाद.
काळे काळेसाहेब, मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा तुम्हाला किती फायदा झाला? बजरंग सोनवणे यांनी स्पष्ट सांगितलं, मनोज जरांगे यांच्या फॅक्टरमुळे मी निवडून आलो. तुम्हाला काय वाटतं तुमच्या जिल्ह्यातलं आंदोलन?
बजरंग सोनवणे काय बोलले मला माहीत नाही, परंतु माझ्या निवडणुकीमध्ये मला शंभर टक्के फायदा हा जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा झालेलाच आहे. हे मी तर माझ्या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी पहिली बाईट दिली त्या दिवशी सुद्धा बोललो.
पण आता मनोज जरा मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला आता असं सांगितलं की वडेट्टीवारांना समज द्या, नाही तर काँग्रेसचे सगळे आमदार मी पाडेल.
तुम्ही नव्हते का त्या दिवशी बाईट घ्यायला? वडेट्टीवार काय बोलले ते मला नाही माहिती, पण वडेट्टीवार जर असं बोलले असतील मराठा समाजाच्या विरोधात किंबहुना जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात तर ते चुकीचं आहे. परंतु मी वडेट्टीवार साहेबाला बोलल्यानंतर त्यांनी मला सांगितलं काहीतरी गैरसमज झालेला आहे, मी मराठा समाजाच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात, जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या विरोधात बोललेलो नाही. तरी पण त्यांना मी सांगितलं आपण आपल्या पद्धतीने खुलासा करावा.
Thank you sir.
Thank you, धन्यवाद.